जागतिक क्षयरोग दिनानिमित्त दक्षिण सोलापुरातील प्राथमिक आरोग्य केंद्र होटगी अंतर्गत उपकेंद्र म्हणून मद्रे ग्रामपंचायतीला TB मुक्त ग्रामपंचायत म्हणून पुरस्कार व सन्मानचिन्ह मान्यवरांच्या उपस्थितीत मद्रे गावाला बहाल करण्यात आलेला आहे. केंद्र शासनाने 2025 पर्यंत क्षयरोग मुक्त करण्याचे धोरण आखले असून जिल्हा क्षयरोग मुक्त करण्यासाठी क्षयरोग मुक्त ग्रामपंचायत अभियान राबविण्यात येत आहे. यात तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतीचा यामध्ये समावेश आहे. या ग्रामपंचायतीचे पडताळणी करून पात्र ठरणाऱ्या ग्रामपंचायतीची संख्या जाहीर केली आहे. या उपक्रमामध्ये प्रत्येक ग्रामपंचायत क्षेत्रात जिल्ह्यात शासकीय अधिकारी, डॉक्टर्स आदींचा एक रुग्ण सहाय्यता समूह तयार करण्यात आला होता. या उपक्रमामध्ये TB मुक्त ग्रामपंचायतीसाठी क्षयरोगाचे निकष पूर्ण केलेल्या ग्रामपंचायतींनी सहभाग घेतला. याकरिता वार्षिक 1000 यामध्ये एक किंवा एकापेक्षा कमी निरंक रुग्ण असावा. वार्षिक 1000 लोकसंख्येमध्ये कमीत कमी 30 TB संशयित क्षयरुग्ण शोधून त्याची थुंकी नमुन्याची तपासणी केली गेली. DST तपासणी झालेली असावी, त्याचे प्रमाण 60% असावे. 100% निक्षय पोषण योजना व पोषण आहार दिलेल्या निक्षय मित्र असावा. अशा निकषायोल ग्रामपंचायतीची पात्र ठरले आहेत. क्षयरोग दूरीकरण करण्यासाठी या TB मुक्त ग्रामपंचायत उपक्रमाचा उद्देश आहे. यामध्ये पात्र ठरलेल्या ग्रामपंचायतींना पहिल्या वर्षी TB मुक्त असल्यास कांस्य, दुसऱ्या वर्षी TB मुक्त असल्यास रजत आणि तिसऱ्या वर्षी TB मुक्त राहिल्यास सुवर्ण प्रमाणपत्र देण्यात येत आहे. मद्रे ग्रामपंचायतीला हा पुरस्कार मिळाल्याने गावात आनंदाचे वातावरण आहे. पुरस्कार स्वीकारताना कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर व जिल्हा क्षयरोग अधिकारी तसेच तालुका आरोग्य अधिकारी दक्षिण सोलापूर, वैद्यकीय अधिकारी प्राथमिक आरोग्य केंद्र होटगी, मद्रेगावचे सरपंच स्वाती बाबासाहेब माने, RPI जिल्हा संघटक बाबासाहेब माने, ग्रामपंचायत अधिकारी, आरोग्य सहाय्यक, समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य सेविका, आरोग्य सेवक, आशा सेविका इत्यादी कर्मचारी यावेळी उपस्थित होते.